राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न विसरवाडी ते सेंधवा येथील डामरखेडाच्या इथं जो पूल आहे त्याच्यावर उभे आहोत. या परिसरातला सर्व नागरिकांना हा पूल मागच्या पाच सात वर्षापासून एम एस आर डी सीच्या वतीने सुधारण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं असताना देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. अनेकांना प्राण गमवावे लागलेले आहेत. जर आज आम्ही प्रांतसाहेब इथं आलेले आहेत, एम एस आर डी सीचे अधिकारी इथं आहेत, यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी ते देखील इथं उपस्थित आहेत. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही या पुलावर दुरुस्ती करून नवीन पुलाची लवकरात लवकर पूर्ण करण्याची प्रक्रिया पार पाडणार आहोत. आम्ही पंधरा सप्टेंबरपर्यंतची मुदत दिलेली आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत हा पुलाचा अप्रोच रोड आणि पुलावरील व्यवस्था जर नीट नाही झाली तर आम्ही मोठ्या संख्येने या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्यासाठी आंदोलन करणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी. त्याच्यासोबत आम्ही एम एस आर डी सीवर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आज शहादा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहोत, कारण की त्यांना वारंवार सांगून देखील कुठल्याही प्रकारची त्यांनी तिथं दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर जीवितहानी झाली तर सर्वस्वी जबाबदारी एम एस आर डी सीचे अधिकारी आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांची राहील, असं आम्ही आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने प्रशासनाला सांगितलेलं आहे. याची दखल प्रशासन घेईल अशी अपेक्षा करूया. किंवा त्यांनी तसं नाही केलं तर पंधरा सप्टेंबरला आम्ही मोठ्या स्वरूपाचं जनआंदोलन या रस्त्यावर करणार. धन्यवाद.